नमस्कार, मी लक्ष्मी राधेश्याम मुंदडा. मी निष्ठा इंग्लिश मीडियम स्कूल, पिंपराळा येथे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह हेडच्या पदावर कार्यरत आहे. तिथे मुलांबरोबर, लहान मुलांबरोबर काम करत असताना असं लक्षात आलं की त्या मुलांमध्ये सुद्धा खूप कॉम्पिटिशन आणि त्यामुळे होणारा स्ट्रेस खूप जास्त वाढत आहे. ते मुलं आत्ता फक्त 3 ते 6 वर्षांच्या वयाचे आहेत आणि मुलांपेक्षा त्यांच्या पॅरेंट्समध्ये सुद्धा खूप कॉम्पिटिशन वाढले आहे की माझा मुलगा किंवा माझी मुलगी कशी पुढे जाईल आणि इतरांच्या पुढे ती जाऊ शकेल. तर याचाच विचार करून मी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचा जो कोर्स आहे, Diploma in Mental Health and Counselling, या विषयाला ॲडमिशन घेतली. आणि मला असं खरोखर वाटतं की त्या मुलांमध्ये जर आपण आत्तापासूनच पॉझिटिव्ह विचार आणि संस्कार रुजवले किंवा त्यांच्या आईवडिलांशी बोलून जर त्यांनासुद्धा त्या पॉझिटिव्ह थॉट्सकडे वळवलं तर हे खूपच लाभदायक राहील आणि त्या मुलांसाठी पुढे जाऊन भविष्यात जास्त अडचण येणार नाही, जी आपण आत्ता सध्या बघतो आहे की सगळ्यांमध्ये खूप स्ट्रेस, अँझायटी हे खूप जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. आणि मी स्वतःसुद्धा MBA करत असताना अनुभवलं की जेव्हा माझा वायवाचा प्रॅक्टिकल असायचा तेव्हा जे बुक चेक होणार होतं त्यावेळेस मी खूप स्ट्रेसफुल सिच्युएशनमध्ये होते आणि असं वाटत होतं की आता माझं बुक पास होणार की नाही होणार किंवा याच्यात अजून काय चुका निघतील. पण जसं मी व्हिज्युअलाइज केलं की माझं बुक ते चेक करतायत आणि ते सगळं अगदी बरोबर आहे, खूप छान आहे आणि ते बुक आता पास होणार आणि मी पुढे एक्सटर्नल एक्झामला ॲपियर होणार, आणि ते खरंच झालं. आणि सगळ्यात पहिली मीच विद्यार्थिनी होती जिचा तो प्रोजेक्ट पहिल्याच प्रयत्नात पास झाला होता. तर असे वेगवेगळे अनुभव आले आणि आत्तासुद्धा केस स्टडी करत असताना भरपूर अनुभव आले की आपल्यात अजून काय कमतरता आहे. तर आपण स्वतःवर सुद्धा याचा अभ्यास करू शकतो की आपल्याला कुठे आपल्यात काम करण्याची अजून गरज आहे. जसं आपण आजकाल डूजवर काम न करता डोंट्सवर जास्त काम करतो, निगेटिव्ह गोष्टी जास्त बोलतो, पॉझिटिव्ह सोडून आपण निगेटिव्हकडे जास्त वळतो. तर आपण हे सोडून जर डूजवर जास्त काम केलं की काय मला करायचं आहे आपल्या जीवनात, जर आपण तो एक शब्द म्हणतो की नाही, तो जर थोडा कमी करण्याचा प्रयत्न केला तर आपण नक्कीच सकारात्मकतेकडे वळू शकतो. धन्यवाद.